नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. गोलीगात गोलीगात धोका म्हणत सूरज चव्हाणने एक रेकॉर्ड मोडलेला आहे, पण बिग बॉसला हा फटका बसू शकतो. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेणार आहोत आजच्या या व्हिडिओमधनं. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, गुलीगत म्हणजेच सूरज चव्हाण. सूरज चव्हाण हा आता बिग बॉसच्या घरात दाखल झाला आहे. बिग बॉसच्या घरात दाखल झाल्यानंतर त्याने मोठे मोठे कारनामे करायला सुरुवात केली आहे. सूरजमुळं बिग बॉस मराठीला काय फटका बसू शकतो किंवा काय होऊ शकतं हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर मंडळी, 28 जुलैला बिग बॉस सुरू झालं. त्याच्या नॉमिनेशन राऊंडमध्ये सूरज चव्हाण हा आला. त्यानंतर त्यांनी जशी एंट्री केली तशी बिग बॉसमध्ये मज्जा आणि धमाल सुरू झाली. असंख्य वेगवेगळ्या कमेंट्स आहेत आपल्याकडे, ज्या कमेंटमध्ये सांगितलं जात आहे की मी आतापर्यंत कधीच बिग बॉस पाहिला नाही किंवा आतापर्यंत मी कधीच बिग बॉसला लाईक केलं नाही, परंतु आता बिग बॉस हा माझा आवडता शो आहे वगैरे अशा कमेंट ह्या आता यायला लागलेल्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की बिग बॉसचे 4 सीझन झाले. या 4 सीझनला जी ग्रँड ओपनिंग मिळाली त्याचे आकडे आता जाहीर झालेत आणि ते रेकॉर्ड ब्रेक आकडे आहेत. तर काय ते आकडे आहेत, किती आकडे आहेत हे देखील आज आपण जाणून घेणार आहोत. पण बिग बॉसच्या घरामध्ये सूरज चव्हाण इतका लोकप्रिय काय आहे आणि त्याच्या लोकप्रियतेमुळे बिग बॉसला कसा फायदा होतोय हे देखील आज आपण जाणून घेऊयात. तर मंडळी, बिग बॉसमध्ये सूरज चव्हाण हा दाखल झाला, त्याच्याबरोबर सोशल मीडियाचे जे काही स्टार आहेत ते देखील सामील झाले. मग धनंजय पवार याच्यामध्ये, ज्याला आपण DP म्हणतो, तो देखील यामध्ये आहे. छोटा पुढारी घनश्याम दराडे हा देखील या शोमध्ये आहे. तर सोशल मीडियाच्या या स्टार मंडळीमुळे बिग बॉसला एक वेगळी उंची मिळाली आहे ह्या वर्षीच्या सीझनमध्ये. कारण सोशल मीडियाच्या लोकांना आतापर्यंत म्हणावं तितकं वेटेज या TV चॅनल्सनी दिलेलं नव्हतं, परंतु आता यांची लोकप्रियता ही बिग बॉसची लोकप्रियता वाढवते असं देखील काही मंडळींचं म्हणणं आहे. तर बिग बॉसचा शो सुरू झाला आणि या शोला जी ग्रँड एंट्री मिळाली, ओपनिंग मिळाली, ती ग्रँड ओपनिंग SQ आलक्यू झेलक्यू बुक्की टेंगुळ म्हणत सूरज चव्हाणने वाढवली. सूरज चव्हाण जसाही या शोमध्ये आला आणि या शोची TRP मागच्या TRPपेक्षा जास्त झाली. तर काही कमेंट्स यंदा आल्या की यंदा फेल जाणार नाही Bigg Boss, I mean seriously वगैरे अशा पद्धतीच्या कमेंट्स आल्यात. त्याबरोबर बिग बॉस हा जो शो आहे या शोमध्ये जे कंटेस्टंट आहेत त्यांच्यामध्ये कशा पद्धतीनं खेळ होतोय हा खेळ देखील महत्त्वाचा आहे. त्याच्याबद्दल कमेंट्स देखील खूप मोठ्या प्रमाणावर पास होत आहेत. त्याचबरोबर सूरज चव्हाण याला देखील खूप साऱ्या कमेंट्स मंडळींनी केल्या आहेत.
सूरजला खेळ समजला नाही परंतु त्याला माणुसकी समजली, अशा वगैरे अशा सगळ्या गोष्टी यामध्ये झाल्या. DP Suraj Chavan आणि घनश्याम दराडे हे मंडळी आहेत. शिवाय प्रसिद्ध कीर्तनकार पुरुषोत्तम दादा पाटील आळंदीकर हे देखील या शोमध्ये आहेत. तर अशा पद्धतीनं हा बिग बॉसचा शो सुरू झाला. पुरुषोत्तम दादा पाटील आळंदीकर हे आता सध्या नाही आहेत. तर बिग बॉसचं रेटिंग ज्याच्यामुळं आपण ही सगळ्या गोष्टी करतोय, तर काय आहे ते रेटिंग? तर बिग बॉसचा जो टेलिव्हिजन व्ह्युअर रेटिंग जे आहे ते 2.4 झालेलं आहे. त्यामुळे हे अगदीच अत्यंत महत्त्वाचं आणि रेकॉर्ड ब्रेक रेटिंग आहे असं म्हणायला देखील हरकत नाही. बिग बॉस मराठी दररोज 9 वाजता कलर्स मराठीवर पाहिला जातोय आणि आतापर्यंतचं हे सगळ्यात मोठं रेकॉर्ड ब्रेक रेटिंग असल्याचं सांगितलं जात आहे. 2.4 असं TVR म्हणजे टेलिव्हिजन व्ह्युअर्स रेटिंग हे बिग बॉसला मिळालेलं आहे. The biggest ever season opening अशी ही फ्लेक्स बिग बॉसचं जे ऑफिशियल हँडल आहे इंस्टाग्रामवरती त्यावरती टाकण्यात आलेलं आहे आणि 2.4 TVR याला मिळालेला आहे. त्यामुळे हा एक नवीन रेकॉर्ड झालेला आहे. 2018ला जे बिग बॉस सुरू झालं, महेश मांजरेकरांनी त्यामध्ये अँकरिंग केलं होतं. 2019लाही महेश मांजरेकरच होते, 21ला देखील महेश मांजरेकर होते आणि 22ला देखील होते. आता 2024मध्ये रितेश देशमुख हा बिग बॉसला होस्ट करतोय आणि निश्चितच बिग बॉस यामुळे आणखी देखील चर्चेत आलेला आहे. तर दुसरी गोष्ट अशी आहे की बिग बॉस हे या रेटिंगने, रेकॉर्ड ब्रेक रेटिंगने मोठं तर झालंच आहे, परंतु नॉमिनेशन्स जे आहेत त्या नॉमिनेशन्समध्ये सूरजला जावं लागतं आहे आणि या नॉमिनेशन्सच्या प्रक्रियेतून जात असताना प्रेक्षकांच्या पसंतीमुळे सूरज हा सेफ होतोय, परंतु तो बाहेरही फेकला जाऊ शकतो आणि जर का तो बाहेर फेकला गेला तर मग आपलं जे दुसरे टायटल आहे बिग बॉसला या गोष्टीचा फटका बसू शकतो. सूरज चव्हाण जर बाहेर गेला तर बिग बॉसला हा मोठा फटका बसू शकतो, कारण एक प्रचंड मोठं फॅन फॉलोविंग हे सूरज चव्हाणच्या सोबत आहे. बिग बॉस बघणारे मंडळी पहिल्यांदा बिग बॉस बघतोय अशा कमेंट देखील करतायत. सूरजमुळे सगळेजण बिग बॉस पाहत आहेत, त्यात मी पण, असं काही शासकीय मंडळी म्हणतायत. पहिल्यांदा TV बघत आहे ते फक्त सूरजसाठी, आजपर्यंत बिग बॉसचा एका एपिसोड बघितलेला नाही पण सूरजमुळे बघतोय वगैरे अशा अशा कमेंट हे आता मंडळी या सोशल मीडियावरती करतायत. निश्चितच त्याचा जो फॅन फॉलोविंग आहे तो हा खूप मोठा आहे आणि यामुळे या शोला खूप मोठं TRP मिळालं आहे, TVR मिळाला आहे. त्याचबरोबर जे प्रसिद्ध गायक आहेत आनंद शिंदे, हे देखील आपण सूरज चव्हाणलाच लाईक करतो अशा पद्धतीच्या कमेंट उत्कर्ष शिंदे यांनी केला आहे. तुझं मन निरागस आहे, सध्या आहेस तू जगाचे चक्के पंजे, नाही कळाले तरी हरकत नाही, तू संवेदनशील आहेस यातच सर्व कळतं. खूप प्रेम, शुभेच्छा, शिंदेशाही सलाम. तू फक्त माझाच आवडता नाही तर माझे वडील गायक आनंद शिंदे यांचाही फेवरेट आहे असं उत्कर्ष शिंदे यांनी पोस्ट केलेली आहे. तर अशा पद्धतीनं बिग बॉसचा TVR हा सूरज याच्यामुळे वाढलेला आहे, परंतु त्याला बाहेर काढणं हे देखील कलर्स मराठीला आणि बिग बॉसला न परवडण्यासारखं आहे. त्यामुळे आता सूरज चव्हाण हा किती मजल मारतो आणि जशी कमेंट मंडळी करतायत की विनर तो होऊ शकतो वगैरे, तर ते देखील बघणं अत्यंत महत्त्वाचं. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.